हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि हा आपला व्हिडिओ ना बुधवारचा आहे. व्हिडिओ थोडे लेट आहेत कारण मला जसं टाईम भेटेल ना तसं मी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. आता गणपती येणार, घरामध्ये साफसफाई पण चालू आहे, का म्हणजे रोजची कामं पण असतातच आणि एक्स्ट्रा काही नाही काहीतरी आजकाल चालू आहे. जसं मला टाईम भेटेल ना तसं मी व्हिडिओ एडिट करत आहे आणि तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तर बुधवारचा दिवस होता आणि श्रावण वगैरे संपला होता, तर आपलं इथं मस्त चिकन वगैरे बनवायचं चालू आहे. चला तर आता पटपट बनवून घेते आणि नंतर बोलते. बनवून तयार आहे, पण अजून फौजीच आले नाही. थोडा वेळ वाट बघते, तोपर्यंत एक्स्ट्रा जी भांडी आहेत ना ती क्लीन करून घेतो. आणि म्हणा पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणा किंवा चिकन वगैरे असतं ना त्या दिवशी भांडी खूपच पडतात, त्या भांड्यांना काही प्रमाणच नाही. सकाळी एकदा नाश्त्याची सगळी भांडी मी क्लीन केल्यात, आणखी परत आता हे सगळे भांडी आहेत. चला किचन कट्टा थोडा आवरते, नंतर आरामात फौजी आल्यानंतर आम्ही जेवण करू. अर्णव पण येईल थोड्या वेळात. आणि कुणालला ना मी इथं जेवायला दिले, त्याचं मस्त आता TV बघत चाललंय जेवायचं. चला तर बाकीची कामं आवरतो आणि नंतर बोलते. आता बघूया व्हिडिओ घ्यायला जमतंय की नाही, कारण आता फौजी येतील, अर्णव येतील, त्यांना जेवायला वाढायचं. तर कुणाल हाताने जेवतोय नाही, कधी कधी त्याला पण चारावं लागतंय. चला बघूया, जसं जमेल ना तसा मी व्हिडिओ घेईनच. आणि चला तर आता सर्वांचं जेवण वगैरे करून झालं होतं, तर भांडी वगैरे क्लीन करून घेऊया. आणि भांडी भरपूर अशी होती, काय नाही भांडी तर होतातच, काहीतरी वेगळं बनवलं की थोडी भांडी पडतात, काही हरकत नाही. आता पटपट भांडी क्लीन करते आणि नंतर बोलते. करून झाले तर चला म्हटलं लगेच कपडे वगैरे सुकले होते. आजकाल ऊन असं भरपूर पडतं एकदम कडक, दुपारपर्यंत कपडे वगैरे सुकून जातात. आणि आता इथं माझं चाललंय कपडे वगैरे घडे घालायचं. आणि कुणालनं शूट घेतलं होतं त्यामुळं थोडंसं पण ठीक आहे, छानच घेतलं आहे शूट, काही हरकत नाही. चला आता सगळे कपडे वगैरे सगळे व्यवस्थित ठेवते. आणि थोडीफार अशी वल्ली होतीत ना त्यांना मी आतमध्येच घालीन, कारण जास्त उन्हात ठेवले की कपड्यांचा कलर वगैरे पण जातोय. हलकीशी वल्ली असेल तर आतमध्ये आपल्या रस्सी वगैरे आहे आरामात सुकून जातात. तर त्याच्यानंतर बघा संध्याकाळची वेळ होती, 4 वाजले असतील. आणि आता इथं अर्णव थोडा आराम करून झाला, स्कूलमधून आला आणि थोडा त्याचा अभ्यास घ्यायचा चालू आहे. आणि आता आपण कुणाला शूट घेत आहे.
तर कसं घेतलं आहे शूट बघा. आणि इथं अर्णवला ना एक्झाम वगैरे आहे, त्यामुळे थोडंफार त्याला आता अभ्यासाकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि त्याला कसं जे म्हणजे धडे वगैरे असतात ते व्यवस्थित क्लिअर करून दिले ना, मग तो आपला आप व्यवस्थित आन्सर वगैरे लिहितो. पण मुलांना कसं जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत थोडंसं वाटतंय. त्याच्यानंतर आता इथं संध्याकाळची वेळ आहे, मला वाटतं 6:30 6 वाजले होते. आणि आता आपला ह्याचा हरतालिकेचा उपवास येणार आहे, तर मला मेहंदी वगैरे काढायची होती. सकाळपासून कसं सर्वांचीच कामं असतात, वेळ नसतो. तर आता संध्याकाळची वेळ आहे. संध्याकाळी मला जास्त काही स्वयंपाक नव्हता बनवायचा, कारण आपला सकाळचा स्वयंपाक थोडाफार शिल्लक आहे. चला म्हटलं मेहंदी वगैरे काढून घेऊया. जास्त काही नाही, 1-1.5 तास जरी सुकली ना तरी मेहंदी छान रंगते. आणि ही दिदी आहे MPची, त्या दिदी माझा मेहंदी वगैरे काढत आहे. त्यांना खूप छान डिझाईन वगैरे येते, कारण त्यांचा पार्लरचा वगैरे कोर्स झाला आहे ना, त्यामुळे त्यांना मस्त अशी मेहंदी वगैरे काढायला येत आहे. चला तर आता मेहंदी काढून घेत. ना 9:45 वाजले आहेत. मी मेहंदी वगैरे काढून आली आणि त्याच्यानंतर ना व्हिडिओज बनवला नाही, कारण फौजींची नाईट ड्युटी होती. तर मला टेन्शन आलं की स्वयंपाक बनला पाहिजे. तरी बरं सकाळी ना मी चिकन वगैरे बनवलं होतं ना, त्यातलं थोडं शिल्लक होतं, जास्त काही स्वयंपाक बनवावा लागला नाही, थोडाफारच बनवला. आणि चला म्हटलं आता आपला व्हिडिओ अर्धवटच राहिला, तो व्हिडिओ घेऊया. आणि मेहंदी वगैरे ना खूप छान काढली. तर बघा अशा प्रकारे मेहंदी काढली, ह्या पण हातावर काढल्या. आणि त्या दिदी आहेत ना MPच्या आहेत, त्या खूप छान मेहंदी काढतात. आणि माझी मैत्रीण मराठी ताई आहेत, त्या पण खूप छान काढतात. त्या दोघी मिळून दोन्ही हातावर मस्त अशी मेहंदी काढली. आणि फौजींचा फोन आला, माझी नाईट ड्युटी आहे, तर मला मग व्हिडिओ घ्यायला बाकीचं जमलं नाही. पटपट आले, स्वयंपाक केला. चला म्हटलं काही नाही, आता व्हिडिओला कंटिन्यू करूया. आणि अर्णवला पण ना थोडीफार सर्दी झाली, त्यामुळे त्याला पण आज थोडं जेवण वगैरे चारावं लागलं. त्याला असं कणकणी आल्यासारखं झालंय. आणि अर्णवला सर्दी वगैरे आली ना तर त्याला खूपच त्रास होतो, चिडचिडपणा करतो, जास्त जेवायला पण नको म्हणतो. मग त्याला पण थोडा भात चारला. आता फौजी ड्युटीला गेले, अर्णवला पण थोडी वाफ वगैरे दिल्या. चला म्हटलं आता व्हिडिओ घेऊया. आणि इथं ना आपल्याकडे हरतालिकेचा उपवास वगैरे म्हणतात आणि इथं तीज वगैरे म्हणतात. आणि इथं MP साईडच्या म्हणा, बिहार साईडच्या, UP साईडच्या ह्या सगळ्या आहेत ना त्या तीज म्हणतात. तर आपला हरतालिकेचा उपवास असतो ना त्याच दिवशी त्यांचं हे तीजचं व्रत असतं. आणि त्यांच्याकडे कसं आहे, त्यांच्याकडे ना आपलं साडी म्हणा, कानातलं, गळ्यातलं, टिकली, लिपस्टिक, नेल पॉलिश ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना त्या नवीनच घ्यायच्या आणि नवीनच वापरायच्या. म्हटलं भारी आहे तुमच्या इकडं, तर आमच्या इकडं असं काही नाही. आमच्या इकडे घेतली तर साडी वगैरे घेऊ शकतो, असं काही नाही की नवीनच घालायला पाहिजे. प्रत्येक राज्याच्या वेगवेगळ्या पद्धत. आणि म्हणजे नाही का आर्मी क्वार्टर्समध्ये असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत होत्यात. असं तर आपण गावाकडं महाराष्ट्रामध्ये असलं माहीत होत नाहीत, कारण आपल्या इकडं आहे ते सगळं सेमच असतं. थोडाफार फरक असतो पण एवढा असा फरक नसतो.
तर त्या ताई दीदी सांगत होते, आमच्या इकडे तर सगळं नवीन घ्यावं लागतं आणि सगळं साडी वगैरे नवीन पाहिजे मस्त असं, आणि हजबंड करून गिफ्ट पण मिळतं. म्हटलं किती छान. आमच्या इकडं म्हटलं दिवाळीच्या पाडव्याला वगैरे गिफ्ट देतात, पण तीजला वगैरे काय नसतं. खूप छान आहे प्रत्येकाच्या तिकडल्या वेगवेगळ्या पद्धत आणि ऐकायला म्हणजे छान वाटतं, सगळ्यांचं माहिती पण होतं आपल्याला. आणि चला काय नाही, आता मला ना किचन वगैरे क्लीन करायचं आहे आणि आजचा व्हिडिओ ना आपला इथंपर्यंतच थांबवूया. आणि उद्या ह्याच्यानंतर मी रुटीन माझं दाखवीन, तर बघूया उद्याचं रुटीन कसं कसं आहे. आणि आत्ता 9:45 वाजल्यात, मला अजून भांडी क्लीन करायची आहेत, कारण आज मेहंदी काढण्याच्या नादात ना खूपच लेट झाला. आणि मेहंदी काढल्यानंतर लगेच काही धुवून चालत नाही, थोडा वेळ त्याला सुकवली आणि नंतर स्वयंपाक वगैरे केलाय. चला काही नाही, आपली मेहंदी काढून झाली. चला तर आता आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते, उद्याचा नंतरचं रुटीन दाखवते मग. चला तर मग बाय बाय.
आणि त्याच्यानंतर हा ना दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, सकाळ सकाळची वेळ आहे. आता अर्णवच्या टिफिनसाठी मला नाश्ता बनवायचा होता आणि चला तर आज नाश्त्याला मला आलू पराठे वगैरे बनवायचे होते. थोडीफार तयारी केली होती आणि जेव्हा तयारी करत असतो ना तेव्हा अर्धवट झोप असतेच, त्यामुळे व्हिडिओ घ्यायला काही मी म्हणजे नाही का सुरू करत नाही सकाळ सकाळी, कारण सकाळ सकाळी उठल्यावर एवढी झोप येते ना, त्याच्यानंतर लगेच व्हिडिओ घ्यायचं म्हटलं की नको वाटतं. आता थोडंफार फ्रेश झाला आहे, चला म्हटलं व्हिडिओ घेऊया. सगळी आपली तयारी झाली होती, आलू वगैरे उकडले, त्याचा भरता वगैरे बनवला, कणिक वगैरे मळून घेतली, मस्त आता नाश्ता वगैरे बनवत आहे. चला तर आता पटपट पराठे बनवते नंतर. इथं अर्णवचा डबा, बॉटल पॅक केली. कधी कधी अर्णवला ही बॉटल न्यावी लागते, कारण त्याला आवडतं, कधी वेगळी घेऊन जातो. आणि आता इथं ना कुणालच्या स्कूलमध्ये टीचर्स डे आहे, तर त्याचीच तयारी चालू आहे. रात्री ना कुणालनं मला खूप वेळानं सांगितलं की माझ्या मॅमनं टीचर डेसाठी कार्ड वगैरे बनवून मागितलं आहे. आणि रात्री एवढा वेळ झाला ना, मला खूप कंटाळा आला होता. मी म्हटलं चला काही नाही, सकाळी थोडं लवकर उठवून करेन. आणि आता इथे किचनमध्ये मी माझं आवरत होते, तर अर्णवनं इथं बघा कार्ड करण्यासाठी थोडीफार तयारी केली होती. मस्त असे हे पंखे वगैरे लावले होते, पुढं हॅपी टीचर डे वगैरे लिहिलं. आणि आता माझं काम आहे याच्यावरती थोडीफार डिझाईन बनवायची, जास्त काय नाही, जसं मला जमतंय ना तसं थोडीफार मी डिझाईन बनवणार आहे. आणि थोडंफार याच्यामध्ये कुणालला पण मी काय काय करायला लावेन, कारण तो त्याच्या मॅमला देणार आहे, तर त्याला पण थोडं म्हणजे पाहिजे करायला काहीतरी, त्याला पण उत्सुकता पाहिजेच. आणि बघा जशी जमल तशी मी छोटी छोटी डिझाईन वगैरे बनवली, कारण आता माझ्याकडे पण एवढा टाईम नव्हता, बाकीचं आवरायचं होतं. अर्णव तर आता स्कूलला गेला होता, त्याच्यानंतर थोड्या वेळानं ना कृणालला वगैरे उठवून कृणालचं पण आवरायचं. आणि ही पंखे वगैरे ना ही सगळी अर्णवची आयडिया आहे, किती छान दिसते बघा. ती फोल्ड केलं ना, अचानक उघडलं ना, एकदम छान वाटते.
आणि ह्या अशा साईडनं डिझाईन बनवल्या, ह्याच्यामध्ये ना कुणालला मी कलर करायला सांगेन, जेणेकरून त्याला पण वाटेल की चला आपण बी कार्डमध्ये काहीतरी थोडं केलं आहे. आणि आता इथं बघा कुणाल झोपेतून उठला होता, त्याला ब्रश वगैरे करवला आणि आता इथं कुणालचं चाललंय कलरिंग करायचं. जे म्हणजे फ्लावर्स वगैरे बनवले, ज्या काही डिझाईन्स बनवल्या आहेत ना त्याच्यामध्ये मी म्हटलं कुणालला तू पण थोडंसं तिथं म्हणजे कलर वगैरे कल, त्याला छान वाटतं कलर करायला. चला आता चाललंय त्याचं, मी पण आता जाते, मी पण कुणालसाठी थोडा नाश्ता वगैरे काहीतरी बनवते. कुणाला आलू पराठा वगैरे टिफिनला घेऊन जाईल, पण जाताना आता दूध बिस्किट वगैरे खातोय. सकाळ सकाळी तो आलू पराठा वगैरे असलं काही खायला नको म्हणतो. चला काही हरकत नाही, आता त्याचं चाललंय कलर करायचं मस्त.
सकाळपासून ना व्हिडिओ घ्यायला परत काही जमला नाही, कारण त्याच्यानंतर अर्णव कुणाल स्कूलला गेले, फौजींचा नाश्ता झाला, घरात भरपूर अशी कामं असतात आणि सकाळ सकाळी तर खूपच असतात, व्हिडिओ घेतला नाही. चला म्हटलं आपला व्हिडिओ कंटिन्यू करूया. आणि आता ना मला कुणाला आणायला जायचं आहे. आज कुणालचा हाफ डे आहे, आज त्याची 11 वाजता स्कूल सुटणार आहे, आत्ता 10:45 वाजल्यात. चला म्हटलं जाऊया, 10 मिनटं लागतात जायासाठी. आणि आज टीचर्स डे असल्यामुळं मुलांना हाफ डे आहे, अर्णवला पण हाफ डे आहे. तर बघूया आज काय काय सांगतोय, कारण टीचर्स डे वगैरे आहे ना, काय काय मुलं टीचर्स बनले होते, ह्याला पण बोलले होते, पण हा काही नाही म्हटला असेल. चला काही नाही, तर बघूया कसा गेला त्याचा दिवस. आणि चला त्याला घेऊन येऊया. येता येता मला फ्रूट वगैरे घ्यायचे आहेत, कारण उद्या हरतालिकेचा उपवास आहे ना, तर उद्या आपल्याला फ्रूट वगैरेच खायचे आहेत. तर फ्रूट मला घेऊन यायचे येता येता. उद्या घरामध्ये पूजा वगैरे असणार, त्यामुळे जाता येणार नाही. चला म्हटलं आत्ताच घेऊन येऊया. आणि आज ना जास्त ऊन नाही, वातावरण छान आहे. तर चला मग, आणि आजचा व्हिडिओ ना मी इथं संपवतो, कारण व्हिडिओ कालपासून आपला चालू आहे आणि खूपच असा लांबतोय आणि खूप मोठा होतो व्हिडिओ, त्यामुळे आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्याने खूप सगळं प्रेम करा, मोठ्याने खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र, बाय बाय.